Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
धुळगावात तरुणाचा अमानुष खून. सांबरवाडी ओढ्याजवळील पुलावर दुचाकी अडवून धारदार शस्त्राने वार. धुळगाव तालुका तासगाव येथील तरुणाचा भरदिवसा धारदार शस्त्राने वार करून अमानुषपणे खून करण्यात आला. राजेंद्र उर्फ राजू गौतम खांडे, वयवर्ष 35, राहणार धुळगाव असे मृताचे नाव आहे. ही घटना बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रात्री उशिरा चौघांना ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत घटनास्थळ व तासगाव पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की राजेंद्र खांडे यांचे गावात किराणा मालाचे दुकान आहे. किराणा साहित्य आणण्यासाठी ते बुधवारी सकाळी दुचाकीवरून सांगली माधवनगर येथे गेले होते. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ते किराणा साहित्य घेऊन गावी परतत होते. यावेळी सांबरवाडी ते धुळगाव दरम्यानच्या ओढ्यावर हल्लेखोरांनी त्यांना रोखले. लाकडी दांडके व धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी राजेंद्र यांच्या डोक्यात 3 ठिकाणी, दोन्ही मांड्यांवर तसेच पोटावर वार केले. अचानक झालेल्या हल्ल्याने राजेंद्र दुचाकीवरून खाली कोसळले. ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून हल्लेखोर पसार झाले. काही वेळानंतर घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या ग्रामस्थांच्या लक्षात हा प्रकार आला. काहींनी राजेंद्र यांचे भाऊ तानाजी यांना फोन करून तुमचा भाऊ ओढ्याजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे असे सांगितले. तानाजी व अन्य नातेवाईकांनी तात्काळ घटनास्थळी तातडीने धाव घेतली. नातेवाईक व काही मित्रांनी गंभीर जखमी अवस्थेत राजेंद्र यांना खासगी वाहनातून मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच तासगाव मिरज ग्रामीण पोलिसांचे पथक, फॉरेन्सिक टीम, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. उपअधीक्षक अशोक भवड यांनीही घटनास्थळी पाहणी करून पथकास तपासाच्या सूचना केल्या. खुनाचे नेमके कारण स्पष्ट झाले नव्हते. रात्री उशिरा चौघांना ताब्यात घेतल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. घटनेची तासगाव पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे.